नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यभरामध्ये मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच खूप काही आता पाऊस सुरू झालेला आहे आणि त्यामध्ये भर म्हणून गत 4-5 दिवसांपासून सर्वदर मुसळधार पाऊस आणि जे काही पूर्वमोसमी बरसात असते ती ॲक्च्युली सुरुवात झाली. आता सततच्या मुसळधार पावसामुळे नदी, नाले, पाट, बंधारे सगळं काही तुंब भरलेलं दिसताना आहे. सुमारे 35,000 हेक्टरवरील द्राक्ष, डाळिंब, संत्रा, केळीसह कांदा, भाजीपाला पिकांचं खूप काही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होताना दिसत आहे. अक्षरशः शेतीमध्ये चिखल दिसतोय त्याला आणि जे काही कांद्याचं अतोनात नुकसान झालेलं दिसतंय. अनुकूल वातावरणामध्ये सध्या मोसमी पावसाची प्रगती वेगाने सुरू असल्यामुळे मोसमी पाऊस रविवारी तळ कोकणात दाखल झालेला आहे. सरासरी तारखेपेक्षा 10 दिवस अगोदर मोसमी पाऊस दाखल झाला असून मात्र 27 मे पासून मोसमी पावसाचा जोर हा कमी होण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर काही प्रमाणात तापमानात वाढ होण्याचा अंदाज असल्यामुळे कोकण वगळता राज्याच्या बहुतांश भागांमध्ये 5 जूनपर्यंत कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे, ज्याप्रमाणे आपण म्हणतोय. आणि याच्याच धर्तीवर आता राज्यामध्ये जे काही शेतकऱ्यांना असं वाटत असेल की पाऊस सुरू झाला आहे, आता थांबणार नाही, त्यामुळे पेरणी करून द्या, तर असं करू नका. ओके, हा कृषी विभागाचा सल्ला आहे. राज्यात मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच हा जो काही पाऊस सुरू झाला आहे, या पावसामध्ये शेतकऱ्यांसाठी आवाहनच जणू आता कृषी विभागाकडनं करण्यात आलं आहे. या सततच्या पावसांमुळे जे काही नुकसान, अतोनात नुकसान झालेलं आहे, याच्यामध्ये भरपाई राज्य शासन आपल्या पद्धतीने पंचनामे करण्याचे आश्वासनं देखील दिलेत, पण अद्याप तरी कुठल्याही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत हे सरकार गेलेलं आपल्याला दिसत नाही आहे. आणि म्हणूनच आता दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवर येऊ नये म्हणूनच कृषी विभागाने आवाहन केलं आहे. जर बघितलं तर नाशिक परिसरामध्ये सततच्या पावसामुळे काढणीला आलेला उन्हाळी कांदा शेतातच आता सडताना दिसत आहे. अनेक ठिकाणी काढलेला कांदा शेताच्या बांधावरच पावसात भिजताना दिसत आहे आणि यामुळे शेतकऱ्यांचं जे काही कांदे होते, जे काढणीला आले होते, त्याला परत एकदा कोंब आलेले दिसत आहे. अतोनात नुकसान शेतकऱ्याचं होताना दिसत आहे मित्रांनो. आता या पावसामुळे पक्व झालेल्या डाळिंबाला तळे जाऊन डाळिंब सडू देखील लागले. फळांवर काळे डाग पडताना दिसत आहे. अति पावसामुळे पूर्व हंगामी मृगबहारातील फुलोऱ्यात असलेल्या डाळिंबाच्या काड्या जणू गळूनच पडताना दिसत आहे. वादळी वाऱ्यामुळे डाळिंबाचे झाडे उन्मळून पडले आहेत आणि शेती पिकाचं नुकसान इथे शेतकऱ्यांना झेलावं लागते. मग याच्यासाठी राज्य शासनाने शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. फक्त मुंबईमध्ये बसून शेतकऱ्यांना आम्ही मदत करू, पंचनामे करा असे आश्वासनं देऊन चालणार नाही, तर शेतकऱ्यांना त्यांच्या बांधावर जाऊन त्यांचं जे काही नुकसान होत आहे त्या नुकसानसाठी भरपाई देणं राज्य शासनाने अपेक्षित आहे. बघूया अजून काय याच्यासाठी काय शासन घोषणा तर करते, पण GR वगैरे अजून कुठला काढलेला नाही आहे. त्या माहिती आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचू. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.